आणि घायाळ कुंतात स्वनगरात निघाले.
हनुमंतराय गेल्यानंतर जेवढे असणारे उर्वरित होते, जे घायाळ झालेले होते, ते असणारे ते म्हणले आता काय इथे लढण्यात अर्थ नाहीये. आणि मग करावं काय, ज्यांना ज्याचं अन्न खाल्लं त्याला कमीत कमी या अशोकवनामध्ये राक्षसांचा निपांत झालाय, त्याच्यामुळे त्याला निरूप तरी कमीत कमी द्यावा. ही असणार खाल्लेल्या अन्नाला जागणारी ही असणारी होते राक्षस, पण जागणारी जात होती.
एक कणत एक कुंतात एक हुंबत एक हुंबरा, एक पाणी पै मागत एक कुणा हात दाविती.
ज्यावेळेस असणार स्वतःच्या लंकेकडे जाऊ लागले राक्षस, तेव्हाच कणी कणत होत, कुतत होत, कोणी पाणी पाणी मिठू का पाणी, कोणी पाणी पाणी असणार मागत होत, कोणी असणार त्यावेळेस माझा जीव कसा वाचल आणि मला रावणाची भेट कशी होईल आणि हा इंद्रजित असणारा त्याचं काय झालंय, वजवाटूळ झालंय का चांगलं झालंय, हा निरूप कसा देईल. मात्र असा त्या ठिकाणी सगळ्याच्या मनामध्ये एक प्रकारचा विचार होता.
एक रडत एक पडत एक अतिशय तडफडिता.
धन्यवाद महाराज.
एकात दुःख तडफडिता एक कुरंडात कटिभंग.
कुणाचे कमर मोडलं, कुणाचे हात मोडले, कुणाचे पाय गुडघ्यातून असणार, कुणाचं इथूनच गेलं, इथून काय नरड किंवा गळा, आणि काय असणार गर्दन, कुणाची मान, असं असणार तुटलं. या बाबांना माहिती
एकाचे फुटले कपाळ, एकाचे अशुद्ध बंबाळ, एकाची मोडे अंतरमाळ, एक तळमाळ तिघात्या.
अति घात लागल्यामुळं, आघात झाल्यामुळं एका एकाचं आतडच बाहेर आलेलं होतं, एका एकाच कपाळ फोडून शेंदाड फुटल्यासारखं झालेलं होतं. काहीच आता टरबूज आहेत बघा, टरबूज फोडल्यासारखं असं एका एकाचं शरीर झालेलं होतं. आणि तसे सुद्धा जे वाचले जे जगले ते म्हणले चला रावणाकड. अरे म्हणले आमचे आताडे तिकडे अडकले, कातडे रस्त्यानं पडले, आणि तू म्हणतो रावणाकड चला, कशाला चला पुढच्या वेळी.
एकाच्या मस्तका झाला भंग, एकाचे पर्वती चेंदले एकाचे चरण पडले व्यंग, एका क्षय रोग शाळाताळी.
अंग, एखाद्या वेळेस असणारा एखाद्याच्या अंगावर वारा गेल्यावर जसं पाय लळकाळतो, पाय पुढे सुद्धा टाकता येत नाहीये, जाऊ नये पण पाय पुढे सुद्धा टाकता येत नाहीये, तसं असणारा त्या ठिकाणी बऱ्याच जणाचा पाय पुढे वाढणार, कुणाचा हात पुढे वाढणार, कुणाचा असणार अर्ध अंग काम करीना, अर्ध डोकं काम करीना, अशा प्रकारची अवस्था.
राक्षसाचे दात मुष्टी घातले घशात, नके नाकेची दिली बहुत, वीर कुंता तिला.
हा बोलून मानणार होता. हा कोण होता? वीर होता. आणि अशा श्रेष्ठ असल्यामुळं कुणाचं नकानं कातडं काढलं होतं, कुणाचं आतडं काढलं होतं, कुणाचं असताना त्या ठिकाणी डोळे फोडले होते, कुणाचं कपाळ छेदन केलेलं होतं आणि का असणारा जिकडं तिकडं असणारा रक्त रंजित लाल बंब वीर असणारे सुरू केलेले होते. म्हणून हनुमंताला असताना त्या ठिकाणी म्हणतात शरण शरण हनुमंता आणि तुम्हाला रामदूता आंधळ्यात उठतो का आता पहिला उठ तुझ्या वाटत.
चला, पुढील वाचक सूचक वाचक.